ओम दुर्गाय नमः. आपल्या सगळ्यांना माहिती आहे 3 तारखेपासून नवरात्री प्रारंभ होत आहे आणि नवरात्रीमध्ये भरपूर काही गोष्टी केल्या जातात. काही लोक होमयज्ञ करतात, उपवास पकडतात, व्रत पकडतात. असं म्हणा की या 9 दिवसामध्ये 9 देवींची शक्ती ते आपल्यामध्ये घेत असतात. आणि असं म्हणतात नवरात्रीमध्ये तुम्ही जी गोष्ट मागता, जी मनोकामना मागता ती पूर्ण होते. पण तुम्ही जेव्हा त्या वाटेवर चालता, तुम्ही तुमच्या कर्मानुसार चालता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांना आपलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि अशी कोणती एक रेमेडी आहे की आपण केल्यामुळे आपल्याला पूर्ण वर्षाचं फळ मिळेल, आपल्याला सगळ्यात मेन म्हणजे संरक्षण होईल, कोणाची नजरबाधा होणार नाही, कोणी तुमचं वाईट करत असेल तर ते वाईट होणार नाही. कारण देवी माता वध करण्यासाठीच तर बसलेली आहे ना, है की नाही? वाघावर बसलेली आहे, हातामध्ये त्रिशूल आहे, तलवार आहे, भरपूर काही आहे. मग ती कशासाठी आहे? ती निगेटिव्हिटी कट करण्यासाठी आहे. अशाच प्रकारे आपल्यासोबत आपल्या आजूबाजूचे निगेटिव्ह लोक असतात, ते आपल्याला कधीही मारण्यासाठीच बसलेले असतात. आपल्याला वाटतं ना अचानक सगळं चालू आहे आणि काही ना काही झालं, मला नजर लागली, मुलांना लागली, घरामध्ये बिमारी आहे, कामं होत नाहीये, भरपूर काही गोष्टी असतात. मग या नवरात्रीमध्ये आपल्याला एक काम करायचं आहे. जर असं वाटतं की माझ्यासोबत लगातार ह्या गोष्टी होतात, तर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे देवी मातेचं मंदिर असेल, कालीचं असो, दुर्गेचं असो, कोणतंही, या तुम्ही तुमच्या कुलदेवतला जात असेल, तिथे पंडित असतात बसलेले. मंदिरामध्ये पंडित पुजारी असतात ना, पुजारीशिवाय तर मंदिर म्हणतात ना, पुजारी जर नसेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला असं म्हणतात की त्या मंदिराची शोभा नसते. मग पंडित ब्राह्मण काय करतो, तो आपल्याला शुद्ध करतो, आपल्या इडापिडा दूर करतो. आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, लाल कलरचा अशा प्रकारचा कलावा, तुम्ही हा उपाय एक नवमीच्या दिवशी करू शकता, अष्टमीच्या दिवशी करू शकता. पण तुम्हाला वाटतं की त्या दिवशी आम्हाला काही टाइमच नाही, या 9 दिवसामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला मंदिरात जायचं आहे. लाल कलरचा अशा प्रकारे कलावा मिळतो, हा हातामध्ये बांधला जातो आणि पूजेमध्ये सुद्धा वापरतात. आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह चांगली ठेवायची आहे आणि हा कलावा तिथे ते जे पंडितजी बसलेले असतात त्यांना तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यांच्याकडनं तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. कोणी 3 फेऱ्यामध्ये बांधतं, कोणी 5 फेऱ्यामध्ये बांधतं, या कोणी 9 फेऱ्यामध्ये बांधतं. तर आपल्याला पंडितजींना म्हणायचं आहे की माझं स्वतःचं संरक्षण होण्यासाठी मला हा कलावा बांधून द्या. हा कलावा ते तिथल्या देवीच्या पायाला लावून वगैरे तुम्हाला मंत्रित करून बांधतात. आणि जेव्हा हा कलावा बांधतात तेव्हा तुम्ही हिलिंग पॉवर एवढी पॉझिटिव्ह ठेवायची की असं समजायचं की हा एक मला प्रसाद मिळत आहे आणि सगळं काही पॉझिटिव्ह होणार आहे. हा कलावा जेव्हा तुम्ही बांधता तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात. या नवरात्रीमध्ये तुमच्या घरचे जर लोक कोणी येऊ नाही शकत बाहेर, तर तुम्ही तिथनं गुरुजींकडनं तो कलावा घेऊन घरी घेऊन जा, त्यांना सुद्धा बांधा. कोणी पेशंट असेल तुमच्या घरामध्ये या तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल नाहीये, तुमचे कामं अडतात, तुम्हाला वाटतं समोरच्या कोणासमोर बोलायच्या आधीच माझा म्हणजे जी एनर्जी आहे ती एकदम लो लो होत जातं, तर मग हा कलावा जेव्हा तुम्ही बांधता तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात. तसंही महिन्याच्या कोणत्याही एका पौर्णिमेला तुम्ही दर पौर्णिमेला सुद्धा हा कलावा बांधून घेतला तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसतात. या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे स्वतःचं संरक्षण करा, बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील.